बाई आहे, तिला एकमत. बाबासाहेब आंबेडकरांचं वैशिष्ट्य हे की समान अधिकार समान आणि त्या समान अधिकारावर जर संकट मालिश यायला लागलं तर आपल्या सगळ्यांना जागृत राहणं आणि जे आणतात त्यांना खऱ्यासारखं बाजूला ठेवणं हे काम करायचं. हे सांगतात आम्ही हे केलं ते केलं ते केलं. Amit Shah नावाचे एक गृहस्थ आहेत, नाव ऐकलं ना? काय तरी फार होते बरं, तुम्हाला सगळं माहिती. तर त्यांनी भाषण केलं सोलापुरातील आणि आणखी दोन तीन दहा वर्षात शरद पवारांनी काय केलं त्याचा हिशोब द्या. आता दहा वर्ष कधी हसतो चौदा आता कालचं चौदा ते चोवीस, चौदा ते चोवीस या कालावधीमध्ये राज्य कोणाचं होतं? मोदीचं. मंत्री कोण होते? हेच होते. त्या काळात मी सत्तेत नव्हतो, पण हिशोब मला वाटतं आणि सत्ता ह्यांच्याकडं त्याची आठवण त्यांना नाही. याचा अर्थ ही सगळी माणसं लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही, सत्ता मुंबईकरांच्यासाठी वापरायची. ठीक आहे. तर अनेक गोष्टी सांगता येतील. शेतीमालाच्या किमती काल जाहीर झालं. एक काळ असा होता की सगळ्यात जास्त ऊसाचं उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होतं, यंदा Maharashtra त आहे. पाऊस काळ बरा होता, मध्ये तुम्ही लोकांनी कष्ट केले, कारखाने ठीक चालले, दोन पैसे मिळाले, ऊसाचं पीक लोकांनी घेतलं, साखर तयार केली, पीक घेतलं, पण तयार केलेला माल चांगली किंमत मिळायची असेल तर तो जगात पाठवायला पाहिजे. देशाची गरज भागून माल शिल्लक आहे, निर्यात करा आम्ही सांगतोय, त्याला बंदी, त्याला परवानगी नाही. हा विषय मी स्वतः अनेकदा मांडला.
आपल्या देशात एक संस्था आहे, तिचं नाव वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट. वसंतदादा पाटलांच्या नावानं ऊसाचं संशोधन आणि कारखान्याच्या म्हणजे कमतरता ह्या दूर करायला ती संस्था स्थापन केली. या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादक टनाला एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो आणि त्या संस्थेचा अध्यक्ष मी अनेक वर्ष. आणि आम्ही सगळ्यांच्या अभ्यासातून दिवसेंदिवस ऊस वाढणार, ऊसाचं उत्पादन वाढणार, नुसती साखर एका साखर करून चालणार नाही, त्याच्यापासून इथेनॉल म्हणजे पेट्रोलमध्ये मिक्स करून गाड्या मोटरसायकली त्याच्यावर चालतील असं इंधन तयार करणार, त्याच्यापासून वीज तयार करणार. आपल्या कारखान्यात या गोष्टी होतात. आणि हे सगळं काम करून संशोधन करणारी ती संस्था, त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो हे सगळं चांगलं आहे, पण तयार झालेला माल जगाच्या बाजारपेठेत गेल्याशिवाय शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळणार नाही. हे तत्व सगळे संशोधक सांगतात, पण सरकार परवानगी देत नाही. काय करायचं? किती गोष्टी असं सांगू? किमतीला महागाई, मोदी साहेब सांगतात महागाई आम्ही कमी करू. त्यांनी सांगितलं की पेट्रोलचा भाव पन्नास दिवसात मी खाली आणतो. हे सांगितलं कधी? चौदा वर्षाच्या पूर्वी, दहा वर्षाच्या पूर्वी. हे सांगून आज एक हजार चारशे पन्नास दिवस झाले. पन्नास दिवसात कमी होणार होतं, पन्नास दिवसात कमी झालं नाही, दीडपट वाढले. पेट्रोल महाग केलं, डिझेल महाग केलं, ऑइल महाग केलं, साखर स्वस्त केली, दूध स्वस्त केलं. तुम्ही पिकवताय ते सगळे स्वस्त आणि दुसरे पिकवताय त्याला तुमच्या खिशातून पैसे द्या. आणि सांगताना सांगतात की सगळ्याच्या खिशात मी इतके इतके हजार रुपये घातले, घालायचे एका खिशात आणि खालच्या खिशात काढून घेते आणि ते डबल काढून घेते. आता ही फाकीच माझी बंद करायची का नाही? ही फाकीच माझी बंद करायची असेल तर हा फाकीचवार कोण असेल, निर्णय घेणारा धोरण ठरवला, त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवावं. त्यासाठी ही निवडणूक होत असते. अशा अनेक गोष्टी सांगण्यासारख्या, पण मी काय अधिक वेळ घेत नाही. आज या निवडणुकीला सुप्रिया हिची उमेदवारी तुमच्या पुढे.
कन्हेरी काटेश्वरी हिचा तिचा जन्मापासूनचा स्वभाव. तुम्हाला माहिती का नाही करू असतो, तर तिचं लग्न हिथंच झालं, काटेश्वरीला उशीर झालं आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा आहे. संबंध Maharashtra मध्ये जे काही खासदार आहेत देशाचे, त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि चर्चेमधला सहभाग याच्यात संबंध भारतामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी किती खासदार, पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत. त्याच्या पहिल्या दोन खासदारात तुमच्या खासदाराचं नाव. त्यामुळे दिल्लीला पाठवल्याच्या नंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं, लोकांची आठवण ठेवायची असते, लोकांचं दुखणं प्रश्नाच्या रूपानं भाषणानं त्या ठिकाणी मांडायचं असतं आणि हे काम उत्तम रीतीनं करण्याचं काम त्यांनी गेल्या तीन टर्मला केलं. त्यामुळे साहजिकच आहे त्यांचा अधिकार मत मागायचा आहे आणि ते मत तुम्हाला द्यायचे. ते मत यावेळेला आधीच सांगितलं, खून बदलली, काही गोष्टी झाल्या, पूर्वीची खून वेगळी होती. आता ती कोर्टात गेला मामला, कोर्टाने सांगितलं की घड्याळ तुम्ही लिहा, पण खाली लिहा कोर्टाच्या अखत्यारीत आहे. तर ते आता तुम्ही कदाचित वाचलात. आता ते लिहिले, पण ती खूण लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं. या मतदानाला अनेक लोक आणखीन काय काय सांगतात, त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही. आपल्याला वाद वाढवायचे नाही, आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही, आपल्याला मनापासून काम करायचं आणि ते काम करायचं असेल तर तिथलं वचन दावा. कशापुरतं धनुष्य आणि तुतारीच्या समोर, ते तुतारीच्या समोरचं वचन दावा. आता काल कोणतरी सांगितलं कसं दावा म्हणून, मी तर सांगत नाही. आलं बघा. आणि सांगताना हे सांगितले, असं दावलं की तुम्हाला काही कमी पडून देणार नाही.
आता हे कमी करून देणार मी काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, कारण ते देणे घेणं देऊन हा मात्र मागण्याची भूमिका आमची नाही. इथं काम करायचं, लोकांना शक्ती द्यायची, लोकांना सेवा करायची आणि मत मागायचं, ही भूमिका आहे. आज सगळं Maharashtra मध्येच नाही, Maharashtra च्या बाहेर सुद्धा बारामती मतदारसंघाचं नाव घेतलं जातं. आता बघितलं तुम्ही, अमेरिकेवरून इथं आले, बाहेरच्या राज्यातून लोक इथं आले, सगळ्यांना कौतुक आहे आणि आश्चर्य की बारामतीकर काय करतात. त्यांना माहिती आहे ही काही जिथं साधी नाही. जिथं शिकवायची तिथे धडा शिकवतात, जिथं ठोस काम करायचं तिथं ठोस काम करायचं, आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत आली की तुम्ही सगळेजण उत्तम रीतीने करा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. की जादा बोलत नाही, कारण इथून माझी दुपारी अहमदनगरला सभा आहे, संध्याकाळी नगर जिल्ह्यात आहे, उद्या सकाळी औरंगाबादला आहे, संध्याकाळी जालन्याला आहे आणि मुक्काम आणखीन काही नाही. आता या सगळ्या ठिकाणी जायचे आणि त्यासाठी अधिक वेळ न घेता हे काम तुम्ही करा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. रजा घेतो.
धन्यवाद. यानंतर सत्यव्रत काळे या ठिकाणी आभार मानत आहेत. युवकांचे.